MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती धाराशिव येथे आनंद उत्साहात साजरी झाली. एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक धाराशिव आयोजक बालाजी भैया वगरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती पारंपरिक वाद्य तसेच ढोल ताशांच्या गजरात काढण्यात आली होती. या अगोदर रक्तदान शिबिर, गोरगरिबांना फळे वाटप करण्यात आले. तसेच मिरवणुकीमध्ये धनगर समाजाचे पारंपरिक वाद्य ढोल झांज आकर्षण ठरले. प्रतिमेचे पूजन धाराशिव जिल्ह्याचे डी एस पी श्री राठोड साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच पूजनाच्या वेळी शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी श्री कल्लूरकर साहेब तसेच धाराशिव भाजपा सरचिटणीस इंद्रजित भैया देवकते व राष्ट्र सैनिक फेडरेशन जिल्हा कार्याध्यक्ष माजी सैनिक अशोक गाडेकर, विठ्ठल खटके, श्रीकांत घोडके, चंद्रकांत पोंदे, प्रकाश विधाते, दत्ता देशमुख, रवी झेंडे, राजेश मिटकरी, तुकाराम घोडके, संतोष काकडे, सलीमभाई पठाण, धाराशिव जिल्ह्यातील शेकडो समाजबांधव जयंती उत्साहात सामील झाले होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.